जय भीम. मी विक्रांत गायकवाड, वंचित बहुजन आघाडी, सोलापूर. काल प्रसारमाध्यमांमध्ये शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊत असे बोलून गेले की प्रकाश आंबेडकर साहेब हे नेहमी भारतीय जनता पार्टीला धार्जिन होईल अशी भूमिका घेत असतात. तर मला संजय राऊत यांना विचारायचं आहे की संजय राऊत साहेब, जेव्हा तुमचा शिवसेना पक्ष हा फोडला गेला, भारतीय जनता पार्टीने तुमचा शिवसेना पक्ष फोडला आणि अशा संकटाच्या काळामध्ये तुम्हाला पहिली साथ जर कोणी दिली तर वंचित बहुजन आघाडीने दिली. वंचित बहुजन आघाडीने तुमच्यासोबत युती केली, तुमच्यासोबत आघाडी केली. त्याच्यानंतर तुम्ही काय केलं? त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये प्रसारमाध्यमं ज्या ज्या वेळेला प्रकाश आंबेडकर साहेबांना विचारत होते की तुम्ही महाविकास आघाडीसोबत जाणार का, महाविकास आघाडी तुम्हाला सोबत घेणार का, त्या प्रत्येक वेळेस आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी माध्यमांमध्ये सांगितलं आहे की आम्ही आमचं वकीलपत्र शिवसेनेला दिलेलं आहे, शिवसेना आमच्या बाजूने महाविकास आघाडीमध्ये आपलं मत मांडणार आहे. तर तुम्ही त्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये तुम्ही उत्तर दिलं पाहिजे. महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये प्रकाश आंबेडकर नावाची चिठ्ठी कोणी फाडली? या आजपर्यंत कोणताही पक्ष असू द्या, काँग्रेस पक्ष असू द्या, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप या लोकांनी आजपर्यंत SC ST OBC लोकांना, या गरीब लोकांना सत्तेमध्ये येऊच दिले नाही. हे आजपर्यंतची तुमची भूमिका आहे. या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये ज्यावेळेस आमचे नेते आले होते बैठकीसाठी, आमच्या नेत्यांना सुद्धा तुम्ही बाहेर बसवलं होतं आणि प्रसारमाध्यमांमध्ये आमचे नेते सांगतायत की आम्ही आमचं वकीलपत्र शिवसेनेला दिलेलं आहे, शिवसेना आमच्या बाजूने भूमिका मांडणार आहे. तर संजय राऊत साहेब यांना मी या ठिकाणी विचारतो की या देशातील भारतीय जनता पार्टी असेल, RSS असेल, नरेंद्र मोदी असतील, मोहन भागवत असेल, तर या सर्वांना निर्भीडपणे प्रश्न विचारणारा एकच नेता आहे प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर. या देशामध्ये नरेंद्र मोदीला गांडू म्हणणारा जर कोण नेता असेल तर प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर. या देशामध्ये मोहन भागवताला ओपन तुम्ही सांगेल त्याच ठिकाणी, सांगेल त्या वेळेला तुम्ही माझ्यासोबत चर्चेला या असे आव्हान देणारा नेता जर कोण असेल तर प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर. तर संजय राऊत साहेब, आजपर्यंत तुम्ही 25 वर्ष भारतीय जनता पार्टीची राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे चड्ड्या धुण्याचं काम केलेलं आहे आणि आता तुमचा पक्ष त्या लोकांनी फोडला आणि आता तुम्ही महाविकास आघाडीसोबत आलात आणि आता तुम्ही परिवर्तनाचे बोल बोलू लागलात. पण आजपर्यंत तुम्ही भाजप असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल यांच्याच नादी लागून आजपर्यंत तुम्ही हिंदुत्व हिंदुत्व या नावावर सत्ता उपभोगली. या महाराष्ट्रातला गरीब SC ST OBC या लोकांना तुम्ही न्याय मिळवू दिला नाही. मुंबई महानगरपालिकेत.